स्टार्ट.
SANGLI जिल्ह्यातील वाळवे तालुक्यामधील चिकुर्डे गावामध्ये गेले तीन चार दिवस तेथील स्मशानभूमीमध्ये स्मशानभूमीच्या कटड्याला अ, करणी केल्याची एक गोष्ट सगळीकडे पसरली. करणी या स्वरूपाची होती, किंबहुना काहीतरी मांत्रिकानं केलेलं दिसतंय की असे नारळ, त्यामध्ये दाबण, बाहुली, त्याबरोबर ज्या व्यक्तीवर करणी करायची आहे अशा व्यक्तीचा फोटो, नाव असं करून चार पाच व्यक्तीच्या अशा करण्या केलेल्या होत्या. यामुळं चिकुर्डे गावामध्ये मोठी दहशत आणि पसरलेले होते. गैरसमज, लोक त्या स्मशानभूमीच्या दिशेने जाणं टाळायचे. ही गोष्ट स्थानिक पोलीस पाटील, सरपंच आणि काही पत्रकारांनी दिल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यकर्ते गेलो. त्या ठिकाणी असणाऱ्या त्या बाहुल्या किंबहुना त्या ठिकाणी असलेल्या काही वस्तू त्या सगळ्या बाजूला केल्या. आता रितसर आम्ही ज्या व्यक्तीने केले अशा व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे. खरं तर गावामध्ये अशी दहशत निर्माण करत कोण असेल तर त्याच्या विरोधात खरं तर आवाज उठवला पाहिजे, किंबहुना तक्रार केली पाहिजे. maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती याबद्दल व्यापक प्रबोधन करते. आता आम्ही कुरुळ पोलीस स्टेशनमध्ये या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरणार आहे आणि ज्या कोणी मांत्रिकांना आणि ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना समाजापुढे आणणार आहे.
स्टार्ट बोला.
मी सुधीर विजय कांबळे, पोलीस पाटील, चिकुर्डे. आमच्या या चिकुर्डे गावामध्ये अ, जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये गेली चार दिवसापूर्वी अ, अघोरी अ, प्रकार काहीतरी केलेला आहे असं मला एका अ, अज्ञातांनी अ, फोन करून कळवलं. मग मी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता तर या स्मशानभूमीच्या रॅकला अ, काळ्या फडक्यामध्ये काहीतरी बांधून ठेवले असा निदर्शनास आला. त्याच्यावरती आम्ही दोन तीन दिवस वास ठेवला, परंतु आम्हाला ती व्यक्ती काही सापडली नाही. परंतु अ, तो प्रकार हा दिवसेंदिवस वाढतच गेला. मग अ, गावातील आम्ही स्थानिक जे मेन मेन लोक जे आहेत त्यांच्या कानावरती हा विषय घातला. आमच्या गावचे सरपंच रणजित पाटील यांच्या कानावरती घातला, तंटामुक्ती अध्यक्ष अ, कृष्णात पवार यांच्याही कानावरती विषय घातला. आणि मग आज सकाळी अ, त्यांनी मला सांगितले की बाबा आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे संजय बनसोडे आहेत यांना आपण अ, <clears throat> सूचना केलेली आहे, ते बारा साडेबारा दरम्यान येतील. मग त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही मग हा सगळा प्रकार बघितल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्या ह्याच्यामध्ये जे काळ्या फडक्यामध्ये जे काय आहे ते नारळ, त्याच्यामध्ये बाहुली, परत त्याच्यामध्ये काही फोटो मुलींचे आणि क- त्याच्या नावाची चिठ्ठी असे आमच्या निदर्शनास आले. साधारणतः हा असा प्रकार आम्हाला असा दिसून येतोय की हा आमच्या गावातील नसून हा बाहेरच्या कुठल्या तरी परगावाच्या माणसाने येऊन केलेला हा प्रकार आहे असं प्रथम दर्शनी तर ते आम्हाला दिसतंय. आणि हा अ, प्रेम अ, काय म्हणतात वन साईड प्रेम अशा प्रकारचा काहीतरी असावा असा एक आमचा अंदाज आहे. Thank you.